तर शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर दोन हजार बावीसचा जो काही रखडलेला पीक विमा आहे ते आता मंजूर झालेला आहे. तर आज रात्रीपासून ख बँक खात्यामध्ये तुमच्या जे काही बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशामध्ये तुमचा जो काही रखडलेला पीक विमा दोन हजार बावीसचा आहे ती इथं जमा होणार आहे. तर तात्काळ तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये चेक करून घ्या. त्यानंतरच्या जे काही पीक विमा इथं रखडलेला आहे तर त्यामध्ये सात जिल्हे इथं त्यांना पीक विमा ज्या दोन हजार बावीसचा इथं मिळणार नाही व बाकीचे जे काही उर्वरित जिल्हे आहेत तर अशांमध्ये जे काही पीक विमा आहे दोन हजार बावीसचा ती इथं जमा होईल. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे बरेच शेतकऱ्यांचा पीक विमा इथं रखडलेला आहे. त्याचप्रमाणे दोन हजार तेवीसचा सुद्धा पीक विमा खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. ते कशा प्रकारे चेक करायचं की तुम्हाला हरभरा त्याच्यानंतर गहू याचा जो काही पीक विमा आहे ते बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की त्याचा पीक विमा इथं जमा झालेला नाही, तर त्याचासुद्धा दोन हजार बावीसचा पीक विमा इथं जमा होईल. त्याचीसुद्धा लिस्ट आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. त्यानंतर नुकसान भरपाई, अतिवृष्टी सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर खरीप पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर तुम्ही लाईव्हमध्ये घरी बसल्या चेक करू शकता की तुम्हाला सोयाबीन, कापूस आणि तुरीला किती हेक्टरी पीक विमा इथं मिळालेला आहे. तर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.